हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? गुड मॉर्निंग सर्वांना. तर अं, मित्रांनो, काय आपलं काय लय दिवस झालं व्हिडिओच नाही तर, कारण की यूट्यूबवरनं आपलं फार दुर्लक्ष झालं या. कामाला गेलं म्हणजे नाही तर व्हिडिओ काढता येत. त्याच्यामुळं काय काय अं, झालंय काय नाही ते काय तुम्हाला समजत नाही मित्रांनो. तर हो का समर्थ आलाय गॉगल घेऊन. ए मावश्यानो काकानो म्हण ग बाबे, मावश्यानो काकानो घालू का मी मी घालू का? अहो हो घालतो गॉगल, फोडून आणलेला फुटलेला गॉगल आहे. हा बरे लय बोलायला लागलंय आता चुरचुरू. सर व्हिडिओ काढतोय बाबे. हम्म तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी नाश्ता? तर आपला व्हायचा आहे मित्रांनो अजून चहा पाणी, कारण की कसं आहे माहीत आहे का, बरंच नाही मित्रांनो, आज कामावरनं राहिलोय घरी. इकडलं तिकडलं पाणी पिऊन काय होतंय माहीत आहे का, असा घसा आणि सर्दी नाक जाम. गार प गरम पाण्याने आपला आंघोळ केली मस्त अशी आणि बसलोय आपलं, म्हणलं चहा पाणी प्यावं आता. पायात बुडल तो का तुडावला त्याने गोगल बघा. धर धर चल, धर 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 पळ तिकडं. कसं आहे मित्रांनो, एकदा जर दवाखाना मागं लागला का नाही मग सरता पुरताच लागतोय, मग किती करा आणि किती काय करा, त्यातनं उपजाऱ्याच नाही माणूस येत. मग काय असेल ते असं बघा. चांगलं आपलं तरी भरपूर दिवस झालं चांगलं, दोन तीन महिने तर काय आपलं व्हिडिओ नाहीतच, कवा तरी एखादा ते बी आला तर टाकतोय मित्रांनो, असं होतं या. आणि एकदा आपण जिकडं आमचे म्हणजे पिंकीच्या वडिलाचा ॲक्सिडेंट झाला होता त्यावेळेस आम्ही चाललो होतो इष्टीनं, त्यावेळेस एक व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यानंतर एक टाकला होता. तिकडलं काय झालं काय नाही ती पण तुम्हाला माहिती नाही किंवा काय नाही, कशी कशी घटना झाली काय काय झाली, तर मित्रांनो ती सविस्तर तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. कारण की अशी वेळी आपल्यावर आली होती पहिली, पर ते आपण कसं नाही कसं केलं होतं. पण कसं आहे मित्रांनो, भावा बहिणींनो, गरिबी बी असावी पण इतकी बी नसावी. कारण की विषय कसा आहे, जे कष्ट करून खाणार आहे ना त्याला अडखळून पाणी कवा प्यायचं असा विषय आहे.
त्यामुळं कसं आहे, आडअडचणी भरपूर आहे त्या. आता मग आपण जरी किती जरी प्रयत्न केलं तरी मित्रांनो आपण काय करणार आहे, नुसतं लांबनच आपण हे करणार आहे. कारण की आपल्यापाशी असतं तर आपण काय गप बसलो असतो का? बरं, जेणेकरून फुल नाही फुलाची पाकळी तरी आपल्यापासून जेवढं आता तुम्हाला सांगतो, आपण काय असं कुठल्या जॉबला नाही किंवा इतर गोष्ट काय नाही, कष्ट करायला कष्ट करूनच आपलं बी चालू आहे. आपल्याला बी मागं दोन चार आहे ती, त्यांना खाया पिया लागतंय, गाडी आली, घोडा आला, पेट्रोल आलं, पाणी आलं, हां दहा पाच रुपये इकडं आलं तिकडं आलं देणं. आता मस्त किती सासवायचा प्रयत्न केला. आता मित्रांनो पगार सहाशे रुपये, सहाशे रुपये पगारानं चार दिवस कामाला जाऊन राहणार किती आहेत हे तुम्ही बी सांगा मला. त्या दिवशी समर्थ आजारी होता तर समर्थला न्यायला दवाखान्यात पैसे नव्हतं, ते दुसऱ्या कोंड विसनं घेतलं पैसे आणि त्याला दवाखान्यातनं नेऊन आणला. आणि माझं तर मित्रांनो असं झालेलं आहे, ती जी फंगल आहे ना ते नीट होतंय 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 आणि ज्या परत ज्या पांगतंय का नाही काय तुम्हाला सांगायचं, असलं नुसतं इ इतकं मोठं झाल्यावाने झालंय बघा, ते नुसती आग होती या. तरी बी आपलं चालूच आहे काम करायचं, आणि नाही केलं तर मग काय खायचं, असा बी विषय आहे ना. तरी तिकडं परत त्याला आम्ही गेलो होतो बादलवाडीला ही बघायला. ससनमधनं काय केलं त्यांना, ससनमधनं सोडलं होतं तर कुठलं पुण्याला न्यायला लावलं होतं हॉस्पिटलमध्ये, पुण्यातनं मुंबईला. कारण की ती काय झाले, जखम जखम जी आहे ना मित्रांनो, जखम ती वाटतं थोडीशी चळती, काहीतरी असं इन्फेक्शन होतं या. ती जखम बी काय अशी बारकी नाही मित्रांनो, ॲक्सिडेंट झाल्यानंतर गुडघ्यातनं पाय काढलाय ती, गुडघ्यातनं पाय काढल्यानंतर लगे लगे मित्रांनो ती काय एक दोन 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 तीन महिने तर लागणारच आहे ती जखम जुळायला. समर्थन पडला मोबाईल खाली मित्रांनो, ते पोर काय नाही ग बसत, सारखं वळवळ वळवळ चालूच असते या. मग तिथनं पुढं काय तुम्हाला व्हिडिओ काय तिथं टाकलं नाही तर काय नाही तर. आणि सिटीत राहायचं म्हणजे मित्रांनो कसं आहे माहीत आहे का, तिथं नुसत्या पाहिजे त्या नोटा, प्रत्येक गोष्टीला नोटच आहे तिथं. हां, तिथं काय आपल्यासारखं आहे का बाबा की दळण आणून पाच पाच किलो पायलीभर दळलं, तिथं पीठ बी आणायचं विकत, जेवढं म्हणजे जेवढं लागल तेवढंच विकत आणायचं. आणि आपल्याला प्रसिद्ध राहायची सवय म्हणजे कसं की ही आपल्या खोल्या कशा आहेत त्या मोठ्या, तिथं पण बारीक खोल्या असतात, सोसायटीत आहे ती ती. आणि मग तुम्हाला सांगतो त्यात काय मेळ बसत नाही. आणि ते आपल्याला कसं आहे, हित कुठल्या कुठं जायचं ते पण समजत नाही, एवढं एवढ्याशा बोळी त्यात आपण कधी वावरलो नव्हतो, म्हणजे आपल्याला म्हणजे ती नाहीच राहिलो तर तिथं असं तर आपल्याला जरा वेगळं वेगळंच वाटणार. आणि तिथं लगेच दारं लावून घ्यायची लवकरच, परत सकाळशिवाय उघडायचंच नाही. मग कसा मेळ लावायचा सांगा.
तर तिथनं तुम्हाला सांगतो, अं, आमची जी आज सासू होती ही ती तिथनं तुम्हाला सांगतो बाजार ही डबं ही म्हणजे तिथनं पुरवायची तिकडं. पण आता नेलंय तिथनं वाटतं कुठं कृष्णा हॉस कृष्णा कराड हॉस्पिटल आहे, तिथलं आपलं भाऊ बहीण असतेलच नेमकं, तर त्या हॉस्पिटलमध्ये आहे ती. तर मित्रांनो आता काय ते परत त्याला तिथनं ऑपरेशन खुब्याचं बी तिथं केलंय. दोन जाग्यावर पाय म्हणजे खुब्यात बी मोडलेला होता आणि खुब्यातनं मोडून परत त्याला इथं टायली खालीच मित्रांनो पाय गेल्यानंतर राहिलंच नव्हतं काय तर पायात. ते जर तुम्हाला व्हिडिओ दावला तर तुम्ही बघू सुद्धा शकत नाही, इतकंच बेकार आहे. ते पण माहिती नव्हतं काय नव्हतं, अचानकपणे मी कामावून येत होतो तिथनं पुढं मित्रांनो आपल्याला कळलेलं आहे ते ह्या गोष्टी. आणि माणूस कसं असतं, घरी असल्यावर माणूस खातं पितं, पण दवाखान्यात असल्यावर माणूस जीवाला मारतं म्हणजे खचून जातं तिथं, असा विषय आहे. सारखं ते म्हणजे एकाच जाग्यावर बसून आता इकडं म्हणजे घरी कसं इकडं थोडं तिकडं थोडं, पण तिथं एका म्हणजे एकाच खाटव आणि तिथं मग माणूस काय करतं. आणि एकदा जर आपला हातपाय जर भावा बहिणीनं बंद पडलं ना माणूस जीवाला खचूनच जातं, हे तर आपलं माहितीच आहे मित्रांनो. त्याच्यामुळं कसं होतं त्याने बाबा बाथरूम संडास करायचे म्हणल्यानंतर लाज वाटत असते या, कारण की आपलं आपलं कसं असतं प्रशस्त म्हणजे एकटं असल्यानंतर कसं वेगळं आलं ते. तिथं काय ती मामा पण काय एवढं खात नाही तर काय नाही तर. आणि कसं आहे बॉडीत फायबर बी पाहिजे हो तयार, जेवण हे झालं पाहिजे, हा ता ताकद आली पाहिजे, हं? असा विषय आहे बघा. तर म्हणलं चला आपलं भाऊ बहिणींसाठी व्हिडिओ काढावा. काल बी गेलो होतो मित्रांनो, काय मोठीच्या मोठी डाळिंबी झाडं होती त्याला पट्टी बांधायला गेलो होतो. सारखं बघा पोर एक रडतोय बघा, सारखं त्याला फिरायला लागतं आणि धरलं की लगेच रडणंच चालू आहे बघा त्याचं. आणि कसं असतं मित्रांनो, माणूस जर आजारी असलं तर आणि एक जर आजारी पडलं तर का नाही समधीच आजारी. आमच्या तर घरात ती चौघच्या चौघं आम्ही आजारी आहे बघा, काय तुम्हाला सांगायचं. झोपून बरं राहू वाटत नाही, झोपून राहून खायचं काय, हं? हे असा विषय आहे. त्यामुळं ज्या जेवढं होता होईल तेवढं तर आपलं चालूच आहे मित्रांनो.
तर त्यामुळं म्हणलं आपल्याला हे कुठं चार रुपयाचा आधार आहे मित्रांनो, तर परत फिरून आपलं यूट्यूब मित्रांनो चालू करायचं, कारण की ह्याच्यावर काय दुर्लक्ष झालं. आपली स्वतःची आयडिया असून मित्रांनो जर आपण म्हणजे जिकुंड आपल्याला येणं आहे परपंचात चार रुपये ती म्हणजे कसं होतंय, कामाला तिकडे गेलं की इकडलं बंद पडतं या, असं होतंय. मग त्याच्यामुळं जसा मला वेळ मिळेल तसं तुम्हाला व्हिडिओ मित्रांनो टाकेल मी. तर सपोर्ट करा भावा बहिणींनो. कसं कसं झालं कसं कसं नाही या गोष्टी तुम्हाला समजा सांगतो. तुमचा झाला का नाश्ता तेवढं पण सांगा, काय खाल्लं काय नाही. चला आपल्याला आता चहा प्यायचा आहे.
मेहंदीला पाहिजे.
आता मस्त मित्रांनो किती जर विचार केला तर कमीच आहे डोक्याला. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या त्यावर सर्वांनी काळजी.
माहित नाही बघ कुठं आहे.
Bye bye.
तसंच तू मारते.